New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वच्छता हीच सेवा या स्वच्छता अभियान पंधरवड्या अंतर्गत गणेशोत्सव मंडळासाठी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. चौदा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत ज्या भागातील मंडळांचा क्रमांक येईल त्या मंडळांच्या सूचनेनुसार तीन लाख रुपयापर्यंतचं सार्वजनिक काम महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणार असल्याची माहिती इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. केंद्र शासनानं स्वच्छता पंधरवड्या अंतर्गत चौदा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत विविध स्पर्धा घेण्याचं निश्चित केलंय. इचलकरंजी महानगरपालिका काही स्वच्छ वॉर्ड, स्वच्छ निवासी कॉलनी, हाऊसिंग सोसायटी, प्राथमिक माध्यमिक शाळा, महाविद्यालयांमध्ये स्वच्छतेच्या दृष्टीनं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांच्या आधारे स्पर्धा घेणार आहे. त्या दृष्टीने गणेशोत्सव मंडळ यासाठी यंदा स्पर्धा आयोजित केली आहे. श्रींची मूर्ती शाडूची बनवली आहे का, त्याची उंची किती आहे, मंडळानं कोणते सामाजिक उपक्रम राबवले, मंडप घालताना रुग्णवाहिका किंवा अग्निशमन गाडी जाण्यासाठी रस्ता सोडला आहे का, ध्वनिक्षेपणाचा वापर केला काय, यासह समाज प्रबोधनासाठी काही उपक्रमे राबवली काय, या माहितीच्या आधारे मंडळाचं प्रशिक्षण करण्यात येणार आहे. विजेत्या आणि सहभागी मंडळांना प्रमाणपत्र दिलं जाणार असून ज्या भागातील मंडळांचा क्रमांक येईल त्या मंडळाच्या सूचनेनुसार तीन लाख रुपयापर्यंतचं सार्वजनिक काम महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, गजानन महाजन गुरुजी, नितीन बणगे उपस्थित होते.